हा एक कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे बघा. ग्रेला पिंक कलरची बॉर्डर आहे.
कलर येतील, असे कलर येतील बघा त्याच्यामध्ये, एकदम फॅन्सी कलर आहेत.
पूर्ण वेलींवरती मोराची डिझाईन केलेली आहे आणि पदर पण एकदम त्याच्यावरची जे डिझाईन आहे ते एकदम ब्राईट कलरने केलेली आहे बघा.
हा,
त्यामुळे तो नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रज्ञाच व्लॉग या युट्यूब चॅनेलवरती. आज आपण बघणार आहोत एक नवीन व्हिडिओ, नवीन ऑफर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचं मी जे शॉप एक्सप्लोअर करणार आहे ते आहे चिखलीमध्ये जयहिंद टेक्सटाईल. अगदी तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये इथे साड्या आणि संपूर्ण ऑफर्स मिळणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच वेगवेगळ्या जागा मी तुमच्याबरोबर एक्सप्लोअर करणार आहे. बघूयात आपण आजच्या ऑफर्स.
नमस्कार, जयहिंद टेक्सटाइल होलसेल मार्केटमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पैठणीमध्ये एक स्पेशल म्हणजे नवीन व्हरायटीज आलेली ती दाखवते मॅडम. बघा, हे रिच पदर आहे, हे पिकॉक काट येतील तुम्हाला ह्या पैठणीमध्ये आणि हा पदर येईल, हे स्टार बुटी येईल याच्यामध्ये.
पदर ऑल ओव्हर स्टार बुट्टी आहे साडीला आणि पूर्ण पदराला आणि काठाला मोराची डिझाईन दिलेली आहे.
हो, आणि त्याच्यामध्ये तसेच कलर पण आहेत बघा, हे कलर भेटतील, कलर शेड भेटतील, एकदम छान व्हरायटीज मध्ये आलेले बघा लेटेस्ट मध्ये. हे बघा,
याच्यामध्ये आठ कलर आहेत आपल्याला. हे पहा, वेगळी बुट्टी असल्यामुळे सध्या ट्रेंडिंग मध्ये आहे. हे आठ कलर तुम्हाला मिळणार आहे त्याच्यामध्ये.
आणि न्यू स्टाईल मध्ये आलेले बघा, आता स्टार बुट्टी आहे पुन्हा. हे बघा,
वेगळा पॅटर्न आहे.
प्युअर सिल्क मध्ये आहे. तसे मार्केट रेट आहे बघा चार हजार दोनशे पंचवीस, आपल्या इकडे फक्त होलसेल रेट मध्ये पंचवीसशे ला भेटते तुम्हाला. पॅटर्न पण रिच आहे बघा, एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये येईल तुम्हाला, प्युअर सिल्क मध्ये भेटेल. अवश्य भेट द्या जयहिंद टेक्सटाईल होलसेल मार्केटमध्ये. ऑफर चालू आहेत पैठणीवरती, तसेच प्रिंटेड वरती, भरपूर पॅटर्न वरती तुम्हाला ऑफर मिळेल.
डायरेक्ट मिल टू कस्टमर तुम्हाला मिळणार आहे.
आता नवीन लेटेस्ट मध्ये अजून एक तुमच्यासाठी स्पेशल आणले, शिवशाही पैठणीमध्ये लाइनिंग बॉर्डर येईल समजा, आणि छोटा रुद्राक्ष बुट्टा येईल. हे बघा, लेटेस्ट मध्ये आलेले, पॅटर्न पण रिच आहे. हे बघा, आणि silk material, pure silk material येईल मॅडम.
सिल्क मटेरियलच आहे ना हे,
हे बघा, पूर्ण चटई बॉर्डर येईल.
चटई बॉर्डर.
हो, पूर्ण लेटेस्ट मध्ये आता न्यू पॅटर्न आलेले आहे बघा. असे मार्केट मार्केट रेट तुम्हाला सत्तावीसशे पन्नास ला बसते.
याच्यामध्ये पण आपल्याला कलर मिळणार आहे. ओके, आणि ऑफर प्राइस आपली
हा, हे आपल्याकडे ऑफर प्राइस आहे फक्त सतराशे पन्नास.
पन्नास. ओके,
पॅटर्न पण बघा, हा पूर्ण पदर येईल, रिच पदर येईल, गो कॉपर वर्क मध्ये पदर येईल, गोंडा येईल. हा हा पदराला गोंडा पण दिलेला आहे.
पदराला गोंडा पण दिलेला आहे. त्याच्यावरती पण मोराची डिझाईन दिलेली आहे.
हो, मोराची डिझाईन दिलेली पूर्ण. असं हे साडी पूर्ण येईल, हा पदर येईल, हे काठ येतील साडीचे. त्याच्यामध्ये हे कलर येतील, असे कलर येतील बघा त्याच्यामध्ये, एकदम फॅन्सी कलर आहेत. हे बघा पूर्ण फॅन्सी कलर आहेत,
याच्यामध्ये सुद्धा आठ कलर मिळणार आहेत आपल्याला. सध्या ट्रेंडिंग असलेला पॅटर्न आहे. लाइनिंग आणि रुद्राक्ष छोटी बुट्टी आहे.
पॅटर्न पण रिच आहे. हे बघा आता लेटेस्ट मध्ये बघा हे चंद्रकोर मध्ये पण आलेले पॅटर्न आहे.
हा, ओके.
हा पूर्ण ऑल ओव्हर चंद्रकोर बुट्टा येईल तुम्हाला, चटई बॉर्डर येईल, हा पदर येईल, हा पूर्ण नक्षत्र पदर आहे, पूर्ण नक्षत्र पदर आहे.
हम्म
आणि हा ब्लाऊज पीस येईल प्लेन मध्ये.
ओके.
हो, आणि हा काटा काठ छोटा येईल, पूर्ण साडी अशी येईल बघा, पूर्ण ऑल ओव्हर वर्क येईल तुम्हाला हे चंद्रकोर बुट्टाचा.
त्याचा काठ छोटा आहे थोडासा. हा,
आता न्यू लेटेस्ट मध्ये चालू आहे बघा. मार्केट रेट आहे बावीसशे पन्नास आहे, पण तुम्हाला होलसेल रेट मध्ये तेराशे रुपयाला बसते आपल्याकडे.
ओके. एकदम सॉफ्ट मटेरियल आहे हे, नेसल्यानंतर फुगणार नाहीये साडी.
सॉफ्ट कपडा आहे, म्हणजे वेअर केली तरी फुगणार नाही साडी, आणि एकदम डिझाईन वगैरे फिनिशिंग वगैरे छान आहे, म्हणजे साडीची पूर्ण पॅटर्न मस्त आहे बघा.
खास गौरी गणपतीसाठी पण, गौरीसाठी पण छान पॅटर्न आहे हा कलर.
हो छान पॅटर्न आहे. त्याच्यामध्ये असा इंग्लिश शेड पण आलेला आहे बघा कलर मध्ये. हे बघा पर्पल शेड आहे. हे बघा भरपूर शेड भेटतील तुम्हाला त्याच्यामध्ये, कारण की आपला स्टॉक नेहमी अवेलेबल असतोच.
हा हा.
तुम्ही अवश्य भेट द्या जयहिंद टेक्सटाईल होलसेल मार्केटमध्ये, तुम्हाला भरपूर व्हरायटीज भेटतील.
तुम्हाला एखादी साडी आवडली तर बर, ओके.
ऑर्डर ऑनलाईन ऑर्डरची पण सेवा चालू आहे आपल्याकडे मॅडम. समजा तुम्ही एखादा पॅटर्न जरी आवडलं तर तुम्हाला ऑनलाईन आपल्याकडे भेटू शकता, म्हणजे कॉल करू शकता तुम्ही आपल्या याच्यावरती.
हा, ओके. अच्छा, स्क्रीनवरती जो नंबर देणार आहोत त्याच्यावरती तुम्ही ऑर्डर केली तरी चालणार आहे.
हा
हा एक कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे बघा. ग्रेला पिंक कलरची बॉर्डर आहे आणि हा पदर आहे.
बघा, हे सॉफ्ट सिल्क मध्ये बघा, पैठणी बॉर्डर मध्ये आणि प्युअर
प्युअर सिल्क आहे ना ही पण saree?
हा प्युअर सिल्क मध्ये आणि रिच पदर पण आहे त्याला आणि कपडा पण सॉफ्ट मध्ये आलेला आहे.
सॉफ्ट आहे.
ब्रॉकेटचं ब्लाउज येईल त्याला, कपडा पण छान आहे आणि डबल प्रिंट बुट्टा आहे बघा.
हा, छान अशी नाजूक अशी मोराची बुट्टी दिलेली आहे बघा याच्यावरती.
हा हा आणि वेअर केल्यावर पण खूप सॉफ्ट आहे, म्हणजे अशी फुगणारी साडी नाही आहे, सॉफ्ट मध्ये बसते ती.
हे कलर कॉम्बिनेशन पण खूप छान दिलेलं आहे बघा.
हा, पुन्हा डबल शेडिंग दिलंय बघा, डबल डिझाईन दिलेली आहे, चटई बॉर्डर पण दिलेली आहे त्याच्यावरती पैठणी बॉर्डर मध्ये.
डबल शेड, चटई बॉर्डर पण.
आणि
लग्न कार्यात आपण ज्या साड्या नेसतो काठपदरच्या, खूप सुंदर असं बघा हा एक पॅटर्न आहे.
हे बघा, हे ब्लाउज येईल
ब्रॉकेटचा ब्लाऊज, मोरची काठ,
पूर्ण मोर डिझाईन येईल काटावरती. हा, छोटी छोटी बुट्टी आहे जी ती मोर बुट्टी आहे म्हणजे ब्लाउजला, म्हणजे पैठणी लुक आहे पूर्ण साडीमध्ये, सॉफ्ट सिल्क मध्ये पूर्ण.
नाजूक अशी. हा बरोबर. आणि आता सध्या ती फॅशनच आहे ना काठपदर साड्यांवरती ब्रॉकेटचा ब्लाऊज छान दिसतो तो एकदम.
हम्म हो हो ब्रॉकेटचं ब्लाउज वगैरे. साडी पण रिच मध्ये दिसते, सॉफ्ट आहे पूर्ण. वेअर केल्यावर एकदम सिम्पल सोबर मध्ये, असं हेवी पण वाटत नाही अंगावरती नेसल्यावर.
दिसणार नाही, एकदम लाईट वेट साडी आहे ही आणि दिसायला पण एकदम रिच आहे.
हो एकदम.
नेसल्यावरती खूप छान दिसणार आहे ती अंगावरती. हे पहा,
त्याच्यामध्ये कलर शेड वगैरे पण भेटतील आणि डिझाईन वगैरे पण भेटतील. हे बघा, डिझाईन वगैरे पण मिळेल तुम्हाला त्याच्यामध्ये.
बरेच कलर ऑप्शन आणि डिझाईन तुम्हाला याच्यात मिळणार आहे.
हा बल कलर ऑप्शन
वेगवेगळी बुट्टी असणार आहे याच्यावरती.
हे एक पॅटर्न मस्त आहे त्याच्यामध्ये, तसंच ऑल ओव्हर वर्क मध्ये आलेलं आहे, वेगळ्या पॅटर्न मध्ये पूर्ण मस्त पॅटर्न.
थोडा वेगळा पॅटर्न आहे.
हा पदर आहे,
मस्त वाव पॅटर्न हा एकदम. हे पदर पण एकदम छान आहे.
हा हा पदर आहे पूर्ण ऑल ओव्हर साडी अशी येईल, ही पूर्ण अशी साडी येईल.
हम्म
हा मुनियार बॉर्डर आलेली आहे ना, मुनियार पैठणीमध्ये.
हा मुनिया, हा
हम्म हे
पूर्ण वेलींवरती मोराची डिझाईन केलेली आहे आणि पदर पण एकदम त्याच्यावरची जे डिझाईन आहे ते एकदम ब्राईट कलरने केलेली आहे बघा, त्यामुळे तो पदर उठून दिसतोय.
हा आणि कॉपरचं टेक्स्चर आहे.
कॉपर टेक्स्चर, खूप सुंदर अशी ब्रॉकेट, याला पण ब्रॉकेटच ब्लाऊज आहे.
हा आणि ह्याला पण ऑल ओव्हर ब्रॉकेटचं ब्लाउज आहे, ह्याला पण ब्रॉकेटचं ब्लाउज आहे. काटाला पण मुनियारची डिझाईन येईल आणि पूर्ण ऑल ओव्हर साडी अशी येईल.
खूप सुंदर आहे. वेगळा असा पॅटर्न आहे हा बघा, काठपदर मध्ये वेगळा पॅटर्न आहे.
भरपूर व्हरायटीज मिळेल तुम्हाला ह्याच्यामध्ये पण, डिझाईन्स वगैरे, कलर शेड, भरपूर डिझाईन वगैरे मिळेल तुम्हाला. जे लेटेस्ट मध्ये जे आता युनिक पॅटर्न चालू आहे त्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटीज मिळेल मिळेल.
शक्य असेल तर तुम्ही शॉपलाच व्हिजिट करा, नसेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉटही पाठवू शकता, तुम्हाला तिथे ऑनलाईन मिळून जाईल. आपली याची प्राइस रेंज काय असणार आहे या साड्यांची तरी
हे होलसेल रेट मध्ये मिळून जाईल मॅडम तुम्हाला. हो,
होलसेल रेटमध्ये ना? डायरेक्ट मिल टू कस्टमर अशी यांची ऑफर आहे, त्यामुळे हे पहा, खूप सुंदर अशी साडी आहे ही.
स्क्रीनशॉट, जे पॅटर्न आवडले आहे तुम्हाला स्क्रीनशॉट काढून त्याच्या नंबरवरती, स्क्रीनवरती जो नंबर आहे त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता.
त्याच्यावरती पाठवून द्या.
कलर शेड वगैरे बघायला मिळतील वगैरे त्याच्यामध्ये तुम्हाला. फक्त पॅटर्नचा स्क्रीनशॉट काढायचा, स्क्रीनवरती जो नंबर आहे त्याच्यावरती ऑर्डर करायची.
बघा, आता खास रक्षाबंधनसाठी बहिणींसाठी द्यायला पण खूप छान साड्या आलेल्या आहेत या.
हो,
परत आपल्या गौरी गणपतीसाठी खास गौरींसाठी पण खूप मस्त आहे. हे पहा, एकदम रिझनेबल प्राइस मध्ये या साड्या तुम्हाला मिळणार आहेत, डायरेक्ट मिल टू कस्टमर. हे पहा, याच्यामध्ये पण तुम्हाला कलर, वेगवेगळ्या प्रकारचे कलर आणि डिझाईन याच्यामध्ये मिळणार आहे. हे पहा, एकदम लाईट वेट आणि सॉफ्ट मटेरियल आहे याचं,
सो त्याच्यामध्ये गौरी गणपतीसाठी पण खूप छान मध्ये म्हणजे पॅटर्न आलेले आहे.
छान आहे.
तुम्हाला कलर शेड वगैरे मिळून जाईल ह्याच्यामध्ये. तसेच समजा तुम्हाला लग्न बस्त्यासाठी पण जर काठपदर घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये हे पॅटर्न मध्ये पण भरपूर छान म्हणजे डिझाईन वगैरे आहेत. तुम्हाला आता मी एक डिझाईन दाखवते. हे बघा, सॉफ्ट मध्येच ब्रॉकेट पैठणीमध्ये.
ब्रॉकेट पैठणी, अच्छा हा वेगळा एक पॅटर्न आहे ना.
हा, त्याच्यात हा वेगळा पॅटर्न आहे. हा कमी रेंज मध्ये मिळून जाईल तुम्हाला.
हा,
हे बघा, पूर्ण ह्याची बॉर्डर जी आहे ती थोडी मोठी बॉर्डर येईल.
मोठी बॉर्डर आहे, छान दिसते ती.
हा, आणि पूर्ण जे आहे ना ब्रॉकेट मध्ये आलेले पूर्ण पॅटर्न. हे कमी रेंज मध्ये मिळून जाईल तुम्हाला.
हम्म.
हे गौरी गणपतीसाठी सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता.
हा हा, याच्यामध्ये पण आपल्याला कलर मिळतील ना, कलर मिळणार.
हा, हे बघा कलर मिळेल, कलर भरपूर आहे त्याच्यामध्ये.
पहा,
कलर शेड वगैरे मिळून जाईल तुम्हाला त्याच्यामध्ये कलर. कोणाला गिफ्ट वगैरे करायचं असलं तर त्याच्यासाठी पण तुम्हाला भरपूर पॅटर्न मिळून जाईल इथे. बघा, हे एक पॅटर्न आहे, ह्याच्यामध्ये पण कमी रेंज मध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटीज मिळेल आमच्या इथे.
मिळणार आहेत त्या.
हे बघा, पूर्ण सॉफ्ट मध्ये कलर पण लाईट शेड मध्ये, डार्क शेड पाहिजे तर डार्क शेड मध्ये पण मिळून जाईल तुम्हाला.
पण एकदम सॉफ्ट आहे, कलर पण छान आहे. हा, लाईट शेड. हे बघा,
पूर्ण फ्लावर डिझाईन दिलेली त्याच्यावरती, वेली डिझाईन दिलेली आणि पैठणीची बॉर्डर दिलेली. फॅन्सी पॅटर्न आहे.
या सर्व साड्या, हा या सर्व साड्या विथ ब्लाऊज पीस येणार आहेत ना आपल्याला?
हा, ब्लाउज पीस, ब्लाउज पीस येणार ना त्याच्यामध्ये. पूर्ण व्हरायटी छान मस्त पॅटर्न मध्ये, ऑल ओव्हर ऑल ओव्हर वर्क मध्ये.
ऑल ओव्हर साडीवरती पूर्ण डिझाईन आहे.
हो, कलर शेड पण मिळून जातील त्याच्यामध्ये. त्याच्यात चार कलर येतात. स्काय ब्ल्यू कलर येतो, पॅरेट कलर येतो, हा पिंक, डार्क पिंक येतो, अबोली कलर येतो.
ओके,
जयहिंद होलसेल टेक्सटाईल मार्केटमध्ये तुमच्यासाठी स्पेशल आमचा स्टाफ पूर्ण तत्पर आहे तुमच्यासाठी, अवश्य भेट द्या. सर्वांनी या इथे जयहिंद कलेक्शन मध्ये व्हिजिट करा.